हॅलो, नमस्कार मंडळी, एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर गेल्या वर्षीच्या खूप छान रिस्पॉन्स नंतर आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे वॉटर पार्कचा व्हिडिओ. तर आज आपण आलेलो आहोत शिवतेज वॉटर पार्कला आणि इथे काय काय चेंजेस झालेले आहेत, या दोन हजार पंचवीसमध्ये नवीन काय काय गोष्टी झालेल्या आहेत, तर त्या आपण बघणार आहोत. खूप इन्फॉर्मेटिव्ह असा हा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. पॅकेज काय असणार आहे, त्याच्यामध्ये काय काय इन्क्लूड असणार आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. भेटूया थोड्याच वेळात. आणि गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी माझ्यासोबत आहे कोल्हापूरची सून. तर आम्ही खूप मजा पण करणार आहोत आणि इन्फॉर्मेशन पण तुम्हाला भेटणार आहे, त्यामुळे stay connected. I love you.
Shivtej water पार्कच्या एंट्रीलाच आपल्याला असं वाटतंय जणू की आपण कुठल्या तरी वॉटर पार्कला नाही तर महाराजांच्या एखाद्या गड किल्ल्यामध्ये प्रवेश करतोय. इतकं सुंदर प्रवेशद्वार बनवलंय आणि खरंच इथं मुलांना भरपूर काही शिकण्यासारखं, शिवसृष्टी बघण्यासारखी खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज आहेत आणि खूप सारी धमाल मजा मस्ती असणार आहे. व्हिडिओमध्ये आपण सगळ्या गोष्टी पुढे बघणारच आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका. एंट्री करताच आमच्या लहान लहान मुलांचं असं काहीसं स्वागत झालं, ज्याच्यामुळे ती खरंच खूप खुश झालेली आणि लहान मुलांसाठी तरी हा खरंच खूप अविस्मरणीय असा अनुभव ठरणार आहे, कारण बेस्ट एक्सपिरियन्स असणार आहे. पुढे आपण आज जाऊन बघूया काय काय गोष्टी असणार आहेत. तर आपल्याला टोटल चार पॅकेजेस अवेलेबल आहेत. दहा ते चार दुपारी, एक ते सात, त्यानंतर चार ते नऊ आणि फुल दिवसाचे एक दहा ते सात, अशी सगळी पॅकेजेस आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला दोन वेळचा फुल नाश्ता आणि एक वेळचं अनलिमिटेड जेवण मिळणार आहे. आणि याची प्राइस आहे मोठ्यांसाठी सातशे नव्वद रुपये आणि लहानांसाठी सहाशे नव्वद रुपये, तीन वर्षाच्या वरील मुलांना आणि तीन वर्षाच्या आतील मुलांना कुठलेही चार्जेस नाहीत. गेल्यावर आपल्याला असा एक हातात बेल्ट बांधला जातोय, जेणेकरून आपल्याला समजते की आपण कुठल्या टाइम स्लॉटमध्ये आतमध्ये एंट्री करतोय. वॉटर पार्कमध्ये वेळोवेळी अनाऊन्समेंट केली जाते की कुठल्या कलरच्या बँडवाल्या लोकांनी काय ॲक्टिव्हिटीज करायच्या आहेत, कुठल्या कलरवाल्यांनी पहिला जेवायला जायचं आहे. गेल्यावर असं छानसं फ्रुटीचं welcome drink मिळालं. Welcome drink घेऊन मग आम्ही नाश्ता करायला गेलो. नाश्त्यामध्ये आज पावभाजी, इडली सांबर असा मेनू होता.
इकडे लॉकर्सची पण सुविधा आहे. लॉकरचा रेंट आहे वीस रुपये, गॉगल वीस रुपये, टॉवेल वीस रुपये, डिपॉझिट हंड्रेड रुपये द्यावे लागणार आहे आपल्याला. आणि फुल फुल कॉस्ट्युम पाहिजे असेल तर सिक्स्टी रुपीजला आणि फक्त बरमुडा हवा असेल तर थर्टी रुपीजला, डिपॉझिट हंड्रेड रुपीज. आणि इकडे चेंजिंगचे रूम्स वगैरे आहेत आपल्याला अवेलेबल, तर आपण इकडे चेंज वगैरे करू शकतो. आणि इकडून एंट्री आहे, इकडे किड्स आहे, इकडे मोठ्यांचं आहे. चला बघूया. तर हे अशा प्रकारे एंट्री आहे. एंट्री केल्या गेल्या आपल्याला हा शॉवर बघायला मिळणार आहे आणि इकडे किड्ससाठी पूल आहे आणि इकडे मोठ्यांसाठी आहे. तर आपण दोन्ही गोष्टी बघूयात. हे आहे हे मोठ्यांसाठीचा पूल, इकडे आहे स्लाइड आणि हे इकडे आहे रेन डान्स. मोठ्यांचा आहे बाळा.
आतमध्ये पूर्ण वेळ म्युझिक चालू असते, त्याच्यामुळे खरंच खूप भारी वाटतंय. आणि आपण आपल्या अशा स्विमिंग ट्यूब आपल्या लहान मुलांसाठी घेऊन जाऊ शकतोय. त्याचबरोबर इथं पण अवेलेबल आहेत स्विमिंग ट्यूब तसेच स्लाईड. तर वॉटर पार्क सोडून बऱ्याच साऱ्या ॲक्टिव्हिटीज आहेत लहान मुलांना एन्जॉय करण्यासाठी आणि काहीतरी नवीन काहीतरी वेगळा असा एक्सपिरियन्स लहान मुलांसाठी आहे. आणि जेवढा छान लहान मुलांसाठी एक्सपिरियन्स राहणार आहे तेवढाच मोठ्यांसाठी पण खूप मस्त आपण इकडे एन्जॉय करू शकतोय. तर मोठ्यांसाठीच्या ट्यूब आणि स्लाईड पण अवेलेबल आहे, ज्या की सहसा दुसऱ्या वॉटर पार्कला अवेलेबल नसतात, त्याच्यामुळं खूप जास्त मजा येते. आणि शॉवर, रेन डान्स असं खूप काय काय ॲक्टिव्हिटी आहे. आणि इथं सॅटर्डे संडेला खूप जास्त गर्दी असते, त्यामुळे आदल्या मधल्या दिवशी गेलं तर अजूनच बेस्ट. आम्ही मंगळवारच्या दिवशी गेलेलो तरी पण एवढी गर्दी होती, मग सॅटर्डे संडेला तर काय विचारूच नका. आणि हा यावर्षी नवीन चालू झालेला विषय आहे ते म्हणजे फोम डान्स. याच्यामध्ये पण एक नंबर असा एक्सपिरियन्स होता, खूप भारी वाटत होतं. आणि इथं फोटोज काढले की कुठंतरी बर्फात सिमला मनालीला जाऊन फोटो काढल्यासारखं वाटतंय. आणि हा आहे इकडं रेन डान्स. इथं एक दोन नाही तर तब्बल तीन वेगवेगळ्या प्रकारचे रेन डान्स आहेत. त्यातला हा एक आहे, वरती अजून एक आहे आणि खाली एंट्रीला एक आहे. त्यामुळे खूप भारी मजा येते. आणि फुल फॅमिलीसोबत जर आपण गेलो तर अविस्मरणीय असा अनुभव असतो.
ते
एवढ्या कमी पॅकेजमध्ये आपली इथं एवढी जास्त एन्जॉयमेंट होते आणि खूप साऱ्या मेमोरीज आपल्या कलेक्ट होतात. आणि ह्या स्लाइड घेताना तरी इतकं भारी वाटतंय. काय काय जण घाबरत पण असतात, पण काय काय जण जी घाबरत नाही ती इतक्या मस्त मस्त स्लाइड घेतात, ते बघून एकदम छान वाटतंय. आणि स्लाइड घेऊन झाल्यानंतर सगळ्या वॉटर ॲक्टिव्हिटी एन्जॉय करून झाल्यानंतर आपल्याला एवढी कडाक्याची भूक लागत्या, गेल्या गेल्या आपण जेवणावर तुटून पडतोय. आणि एवढं सुंदर छान टेस्टी जेवण होतं. ॲक्च्युली खूप जणांनी सांगितलेलं की शिवतेजचं जेवण चांगलं नसते, टेस्ट खराब असते, पण मला तरी दोन्ही वेळेला खूप छान असा एक्सपिरियन्स आला आहे. एकदम भारी जेवण होतं आणि आजचं पण जेवण एवढं सुंदर होतं. पनीरची भाजी होती, अख्खा मसूर होता, त्याच्यानंतर स्वीटमध्ये फ्रूट कस्टर्ड काहीतरी होतं, मसाले भात होता, पुरी, पापड होते आणि सगळाच मेनू छान होता. डाळ पण इथली खूप सुंदर होती. त्यामुळे मी तरी इथल्या जेवणाला ten out of nine marks देईन, कारण मला खरंच खूप आवडलं. सांगायचं म्हणून व्हिडिओमध्ये नाही तर खरंच खूप छान जेवण होतं. आणि एवढं सगळं पोट आणि मन भरसपर्यंत खाल्ल्यानंतर मग आपण इंडोर ॲक्टिव्हिटी एन्जॉय करायला जाऊ शकतोय, ज्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा असते पपेट शो.
त्याच्यानंतर जादूचा शो असतोय, मिरर शो असतोय. मिरर तरी वेगवेगळ्या प्रकारचे आहेत आणि व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या सगळ्या ॲक्टिव्हिटी तर पॅकेजमध्ये इन्क्लूड आहेत. एक्स्ट्रा कुठलेही चार्जेस द्यावे लागत नाही. त्याचबरोबर आपण इथे हे पाळणे एन्जॉय करू शकतो, झोर्बिंग बॉल, मेहंदी, टॅटू, त्यानंतर डर्ट राईड म्हणून एक नवीन गोष्ट ॲड केली आहे. आणि शिवसृष्टी बघण्याचा अनुभव तरी खरंच खूप कमाल आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या फुल फॅमिलीसोबत, लहान लहान मुलांसोबत नक्की व्हिजिट करू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यांपर्यंत शेअर पण करा.